मगाशी जेव्हा आतमध्ये आलो, स्वागत झालं, तेव्हा ती फिलिंग असते, बाबा आपला पक्ष शिवसेना जेव्हा स्वतःच्या नेत्याचं पदाधिकाऱ्याचं स्वागत करते, दुसरा पक्ष जेव्हा असतो, आता आपण युती महायुतीमध्ये आहोत, पाच पाच पक्ष एकत्र आहेत, पण जेव्हा बाहेर स्वागत करताना जे हास्य आपल्या पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरती होतं, असं कुठेच वाटलं नाही की आपण कुठल्या दुसऱ्या पक्षाच्या सभेसाठी जातोय. आणि मी आल्या आल्या नांदगावकर साहेबांना सांगितलं की असा मला एक तो पॉझिटिव्ह फिलिंग जी येते, मला वाटतं आपला डी एन ए जो आहे ना मनसेचा आणि शिवसेनेचा, तो एकच आहे. म्हणून या सभे मी त्यांना सांगितलं, इथे सभेमध्ये आल्यानंतर असं वाटत नाही की कुठल्या दुसऱ्या पक्षाच्या ज्या आहेत या सभेमध्ये आपण गेलोय. हे आपलीच लोकं जी आहेत, हे आपलाच परिवार जो आहे तो इथे उपस्थित आहे. आणि आज ज्या प्रकारे आपण सगळ्यांनी स्वागत केलंय, जे समर्थन दिलंय, आणि आजच अधिकृतरित्या नाव कल्याणचं आणि ठाण्याचं जाहीर झालं आणि लगेचच पहिला आशीर्वाद जो आहे हा शिवतीर्थावरती जो आहे बाळासाहेब ठाकरेंचा, आणि लगेचच राजसाहेबांचा जो आहे त्यांना जाऊन भेटलो आणि तिथे त्यांचा आशीर्वाद घेतला. आणि त्यांनी जे आहे कसं चाललंय, काय चाललंय, कसा प्रचार सुरू आहे, मी बोललो साहेब आज मेळावा आहे, पण कार्यकर्ते जे आहे ते अगोदरच कामाला लागलेले आहेत. परवा पण मी भोईरजींच्या ऑफिसमध्ये गेलो होतो आणि त्याचबरोबर सुभाषजींच्या आपल्या मंदा मॅडमच्या ऑफिसला गेलो होतो, तेव्हा देखील एकदम स्वागत जे आहे ते भव्य दिव्य तिथे झालं. तर मला वाटतं कार्यकर्ते जे आहेत हे राजू शेठ ऑलरेडी जे आहे ते कामाला लागलेले आहेत. तुमच्या सहा तारखेची मला वाटत नाही ते वाट बघतील करून, कारण की सगळ्यांना जे आहे या कल्याण लोकसभेमध्ये आपल्याला जे लक्ष गाठायचं आहे त्यासाठी सर्व पक्ष एकत्रित आलेत. अगोदर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी होती, नंतर राष्ट्रवादी त्याच्यामध्ये जॉईन झाली, आणि आता जे आहे हे मनसेची एक मोठी ताकद जी आहे राजसाहेबांच्या रूपाने जी आहे ही महायुतीच्या मागे उभं करण्याचं काम जे आहे राजसाहेबांनी केलं, आणि ते देखील बिनशर्त. सगळ्यांना काही ना काहीतरी अपेक्षा असते की मला हे मिळेल, मला ते मिळेल, पण मला वाटतं बिनशर्त जी आहे कुठलीही अपेक्षा न करता राजसाहेबांनी मोठ्या मनाने जे आहे हे महायुतीच्या मागे उभं राहण्याचं काम आणि त्यांना पाठिंबा देण्याचं काम केलं. त्याच्यामुळे महायुतीची ताकद जी आहे कैक पटीने जी आहे ही वाढलेली आहे.
आणि जेव्हा राजसाहेब सभा घेतील तेव्हा निवडणुकीला एक दिशा देण्याचं काम देखील जे आहे हे राजसाहेबांच्या सभेच्या माध्यमाने होत असतं. गेले अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये जे आहे हे गेले दहा वर्ष मी काम करतोय. राजू शेठ असतील या मतदारसंघामध्ये काम करतायत. आत्ता त्यांनी आपल्या सगळ्यांना सांगितलं की काम करायचंय तर मनसे करायचं. आणि मला वाटतं राजसाहेब जसे उदार मनांचे आहेत तसेच संस्कार जे आहे मला वाटतं राजू शेठवरती देखील झालेले आहेत. आणि त्यांनी मला वेळोवेळी पहिला फोन केला की अभिनंदन आजच करून टाकतो मी. आपल्याला आज वेगळं चित्र जरा दिसत असेल, आपल्या पण मनामध्ये असणारे हे कसे काय एकमेकांच्या विरोधात एवढं चांगलं बोलतायत. पण मला वाटतं आमच्यामध्ये काही वैयक्तिक नाही, वैचारिक मतभेद, पॉलिटिकल या सगळ्या गोष्टी असतील, पण त्या गोष्टी आता बाजूला झालेल्या आहेत आणि डेव्हलपमेंटच्या अजेंडावरती जे आहे हे आपण सगळे लोक एकत्र आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर शिवसेना असेल, भारत मनसे असेल, एका आयडिओलॉजीवरती, एका विचारावरती जे आहे हे आपण सगळे लोक इतके वर्ष जे आहे काम करतोय. कारण की आपल्या सगळ्यांचं जे आहे हे आयडिओलॉजी असेल, सगळ्यांचं एक आहे, म्हणून आपण सगळे एकत्र इतक्या सहज जे आहे हे येऊ शकतो. आज बाळा आम्ही म्हणतो की आज बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार, सावरकरांचे विचार जे आहे, ज्या विचारांवरती शिवसेना वाढली, ज्या विचारांमुळे जे आहे हे प्रत्येक घराघरापर्यंत शिवसेना पोचली, आज तेच विचार जे आहे विकण्याचं काम, विसरण्याचं काम फक्त आणि फक्त सत्तेसाठी जे आहे काही लोकांनी केली. आज फक्त खुर्चीसाठी ज्यांनी सावरकरांचा अपमान केला, ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारांचा अपमान केला, आज त्यांच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं काम जे आहे हे अगोदरच्या आमच्या नेत्यांनी केलं. आणि इतकी नामुष्की म्हणजे ज्यांनी सावरकरांना वारंवार शिव्या दिल्या, वारंवार अपमान केला, त्यांचं स्वागत जे आहे कुठे केलं त्यांनी? शिवतीर्थावरती, जिथे बाळासाहेब जे आहे ते प्रत्येकाच्या मनामध्ये जे आहे हिंदुत्वाचे विचार पेरण्याचं काम, सावरकरांचे विचार पेरण्याचं काम बाळासाहेबांनी केलं. आणि त्यांच्याच त्यांच्याच पुत्राने जे आहे हे राहुल गांधीचं स्वागत जे आहे शिवतीर्थावरती करावे लागलं. किती मोठी नामुष्की जी आहे ही आज त्यांच्यावरती ओढवलेली आहे. आणि फरक काय, ठाकरे आणि ठाकरेंमध्ये फरक काय? आज महाराष्ट्र जे आहे एक इतिहास घडताना पाहणार आहे. एक ठाकरे जे आहेत, एक ठाकरे धनुष्य बाणाला मत करणार आहेत आणि दुसरे ठाकरे जे आहेत ते हाताला पं-, हाताच्या पंजाला मत करणार आहेत. हा फरक जो आहे महाराष्ट्र पाहणार आहे की ज्या हाताच्या पंजाला जे आहे हे आयुष्यभर लांब ठेवण्याचं काम जे आहे बाळासाहेबांनीच केलं. बाळासाहेब नेहमी म्हणायचे की माझ्या पक्षाची जर काँग्रेस होत असेल तर माझा पक्ष बंद करेल. आज पूर्णपणे जे आहे हे काँग्रेसमय करण्याचं काम जे आहे त्यांच्या पुत्रांनी त्या ठिकाणी केलं आणि बाळासाहेबांचे खरे विचार जे आहे हे पुढे घेऊन जाण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय राज साहेब असतील, हे खऱ्या खऱ्या बाळासाहेबांचे विचार जर कोण पुढे घेऊन जात असेल तर राजसाहेब करतायत. आज हिंदुत्वाचे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम राजसाहेब करतायत, मराठी घेऊन जाण्याचं काम जे आहे ते राजसाहेब करतायत. तर आज अशा प्रकारे सर्व एकत्रित जे आहे हे आपण आलेलो आहोत आणि खूप आनंद आहे, खूप आनंद झालेला आहे. एवढा दिवसाचा दुरावा जो होता, मतभेद जे होते हे आता बाजूला गेलेले आहेत. आणि राजू शेठनी तर अगोदरच, म्हणजे मला वाटतं राजसाहेबांनी त्याच्या अगोदरपासून जे आहे हे त्यांचं एक विशेष प्रेम माझ्यावरती आहे, वि-, विशेष प्रेम माझ्यावरती आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी गेल्या पाच वर्षामध्ये होऊन सुद्धा दहा वर्षामध्ये आपला संबंध जो आहे तो दहा वर्ष पासून आहे आणि त्या परिस्थितीमध्ये दुसरा कोणी राजू शेठच्या जागी असता तर त्यांनी जे आहे कुठला वेगळा विचार केला असता, पण त्यांनी मला पहिल्या दिवसापासून सांगितलं मी तुमच्याबरोबर जे आहे पूर्ण ताकदीने जे आहे या कल्याण लोकसभेमध्ये उभा राहीन आणि मनसेची जेवढी ताकद असेल, जेवढी कार्यकर्त्यांची ताकद असेल ती पूर्ण ताकद जी आहे ही आपल्या मागे, महायुतीच्या मागे उभं करण्याचं काम मी करेन. मला वाटतं ह्याच्यातून जे आहे उदारतेची भावना आणि मन कसं असावं राजासारखं हे जे आहे हे आपल्याला रा-, राजू पाटील यांच्याकडून शिकलं पाहिजे. आणि पुढेही ही जी आता नांदगावकर साहेब ही जी महायुती झालेली आहे ही महायुती जी आहे अशीच पुढे गेली पाहिजे, याची देखील यासाठी देखील प्रयत्न जे आहे हे आपण सगळ्यांनी मिळून केले पाहिजे. कारण की आपण सगळे लोक जे आहेत एका विचारधारेने एकत्र आलेलो आहोत, एका विचाराने एकत्र आलेलो आहोत आणि सारखं सर मी म्हणतोय आपला सगळ्यांचा डी एन ए देखील एक आहे. तर भविष्यामध्ये जे आहे ही आपली महायुती अशीच कुठलीही निवडणूक अशी, आज लोकसभा आहे फक्त नाही, लोकसभा आहे नंतर तू कोण मैं कोण, लोकसभा असेल, विधानसभा असेल, कॉर्पोरेशन असेल, ही महायुती जी आहे ती अशीच अबाधित राहिली तर मला वाटतं महाराष्ट्राला जे अपेक्षित आहे ते महाराष्ट्राला अपेक्षित चित्र जे आहे हे भविष्यामध्ये जे आहे आपल्या सगळ्यांना दिसेल, आपल्या सगळ्यांच्यामुळे. मला आठवतं की नेहमी जेव्हा राजसाहेबांबद्दल आठवण काढली जाते तेव्हा राजसाहेबांचा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं एक वेगळं नातं होतं, एक वेगळे संबंध होते, ऋणानुबंध. नेहमी दिघे साहेब आणि राजसाहेब, दिघे साहेबांबद्दल राजसाहेबांमध्ये जे आहे ही एक खूप आपुलकीची भावना होती. आणि मी तुम्हाला सांगेन आज तीच भावना जी आहे ही शिंदे साहेबांबद्दल जी आहे ही राजसाहेबांच्या मनामध्ये आहे. मी हे वेळोवेळी जे आहे हे पाहिलेलं आहे, कारण की प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा ते वर्षावरती आले, जेव्हा जेव्हा शिंदे साहेब तिकडे गेलेत, एक कुठलंच त्याच्यामध्ये आपल्या पदाचा एक गर्व न ठेवता एकमेकांच्या बद्दल जी आपुलकी त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे ते मला वाटतं खूप वर्षापासूनची आहे. ठाणे महानगरपालिकेची निवडणूक होती नांदगावकर साहेब, तेव्हा शिंदे साहेब आवर्जून तो किस्सा सांगत असतात की ठाणे महानगरपालिकेमध्ये.